आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ, Kokan Diary.
माजी जिल्हापरिषद सदस्य, Shekap नेते विलास फडके यांचा जन्मदिन अभिष्टचिंतन विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. 15 जुलै रोजी जन्मदिन निमित्ताने नायर हॉस्पिटल व लायन्स क्लब पनवेल तसेच फडके मित्र परिवाराच्या वतीने वैद्यकीय सेवा देत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वृद्ध व्यक्तींना आधार कार्ड, मोफत चष्मे व अनेक वैद्यकीय सेवाही देण्यात आल्या. महिलांसाठी आनंद उत्सव म्हणून खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विविध स्पर्धाही घेण्यात आल्या. त्यामध्ये विजेत्यांना सोन्याच्या नथ व पैठणीही देण्यात आली. त्याचप्रमाणे अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश, वह्या, पुस्तके, शैक्षणिक अशा विविध प्रकारच्या मदत पोहोचवण्यात आल्या. शासन आपल्या दारी या अभियानाच्या माध्यमातून सरकारच्या आयुष्यमान योजना, निराधार योजना, सुकन्या योजना या योजना राबवून नवीन मतदार नोंदणी तसेच Aadhaar card, PAN card, ration card अशा विविध नोंदणी अभियान पूर्ण करण्यात आले. या विविध उपक्रमांमध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. सायंकाळी सामाजिक व राजकीय, आध्यात्मिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, सर्व पक्षीय मित्रपरिवारांनी मिळून अजातशत्रू व्यक्तिमत्व दानशूर विलास नारायण फडके यांचा जन्मदिन अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा केला. यावेळी मनोरंजन कार्यक्रम म्हणून संगीत दरबार ऑर्केस्ट्रा यांनी दिमाखदार पद्धतीने या सोहळ्यात उत्साह निर्माण केला होता. वर्षातून एकदा आपल्या लोकांना हक्काने भेटता यावे व त्यांचे मार्गदर्शन रूपी आशीर्वाद मिळावे व फडके कुटुंबियांचा लोकसेवेचा प्रवास जनसामान्यांच्या कल्याणासाठी उपयोगी व्हावा या हेतूने राजकारणातून समाजकारण करत Shekap नेते विलास फडके यांचा 50वा सुवर्ण महोत्सव जन्मदिन विविध सामाजिक उपक्रम साजरा करण्यात आला, असे सौ कांता विलास फडके, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत चिपळे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त करताना सांगितले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Vilas Phadke. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday.
आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्यात आम्ही कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना, समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, त्याप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज आमचा 50वा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे.